पण तशा भाकरी कुठं आहेत आणि हे नाही अशा ना.
आता दे ना, तसे हो चालताय ना.
थांब ना.
म्हणजे तुझा फायदाच झाला, पुरी भाकर भेटली तुला. <laughs> कसं काय?
थांब मी ते
अर्धाच वाटा भेटला तुला.
माझ्यासोबत नाइन्साफी झाली इकडे. <laughs> हा आहे.
पेमा, तू यातल्या
हे काय चालू आहे?
तोड आहे. बस झाला, चल आता मी उपास सोडित. बस थोडा का खायचा.
बस.
ते गारगेला.
त्या बस एवढाच का बस जरा कमी किती बस लगेच झाला. फुटल काय याच्यात? हा?
नाही.
भाई की स्माइल देखो.
तू हसू नको ना.
भाई देखो भाई.
भाई भाई नारळ फोड रहा है.
नारळाच्या अगोदर पाणी इकडे.
नारळाच्या आधी पाणी इकडनं निघालेलं आहे.
हा, लगेच फुटल ना. आखा माकून टाकला गोल गोल फिरून.
पहिला माणसा बारका तुकडा फुटला. पाहून खाई पूरी हो जाएगी. वाव.
मजबूत नारळ आहे.
खोंबतो पण फुटून येतो.
ओहो.
हा दरवर्षी उभाच फुटतो.
तर नमस्कार मित्रांनो, आता पूजन झालेलं आहे. आता आम्ही प्रसाद वाटण्यासाठी जातोय. तिकडे पानं दिलेले आहेत प्रदीपने आणि ते पानं वाटायचं चालू आहे तिकडे. काय ग म्हणा आवाज द्यायला इकडे. काय काय?
सफेद पडल तर.
कवाशी वाट लागायला लागला याला दिजस नाही. याला काय नाही दे याला.
अशांना पोचायचं आता पोचलो.
कवाशी वाट लागा तो बिचारा.
व्हिडिओ चालू पाहिजे ना, त्याचा वाटायला लागलो इथं.
अरे उठा मग.
चाका तरी लावतास खालसी.
ते कोण द्यायला लागलाय त्या हो घ्यायचा.
यो काय रे मध्ये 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 येतोस का तू?
कमी पडला. प्रसाद कमी पडला.
हा चालेल.
पाच पाच वाटायला होता ना, अर्धाच पोहोचला.
पाच पाच सहा वाटतोय ना यार.
अर्धा.
मला तर नको.
या भरगवला.
मला अर्धीच पोहोचले इकडे पाच पाच संग देऊन.
अरे त्यातनं खपले तू डब्बा खपा ना.
तर तिकडे ताईने ताईने
खपलाय मग.
काढून ठेवलाय.
काढून ठेवलेलं आहे साईडलाच, आम्हाला अर्धी अर्धी दिलेली आहे इकडे.
धर, धर.
हा, इथेच आहे देऊ का?
अ, वंदन धर.
नाही पण खरोखर म्हणा.
धर, धर. ए, धर ना. ए वंदन, अगं धर ना.
मी खाईन.
अगं धर, अगं धर ना ओळीचे.
डबा डबा दपून ठेवलेला आहे तिकडे.
बा दपून सांगा बाबू ते.
खजाना आता काढणार.
भार्गवला ठेवलाय लाडू.
भार्गवच्या नावावर तिकडे हे बघ. ए, किती आहेत?
खजाना.
पण तशा भाकरी कुठं आहेत आणि हे नाही अशा ना.
आता दे ना, तसे हो चालताय ना.
ना.
देसूच नाही तर खाऊन कसं.
मग खाल्या सगळ्या तरी काय नाही.
ते ना मोदक ना कुडक म्हणतो.
आता खा आपला भाकर देस ना.
आता उरले ना, कवा देतेस ते खाते का?
अरे मेल्या हो मॅम, कोणची अर्धी अर्धी वाटले नांगर परच्या ई ते या होत्या ना.
हो.
खाल्या काय?
होत्या.
होते या.
त्या वेगळ्या बऱ्याच भाजीला देस ना गं?
डायरेक्ट गायब जसा होतो.
<laughs>
कोण आहे ते?
ठेवलाय ठेवलाय काढून.
हा, काढून ठेवायला सगळ्याला.
ठेवलाय.
चला मोदक खाव कोणाचा तरी. चला मोदक कोणाचा तरी खाव.
तुलसी मैया हो, तुलसी मैया सुनो तुम मेरी प्रार्थना, पूरी करना हमेशा मनोकामना. पूजा भक्ति हमारी माँ स्वीकारना, पूरी करना हमेशा मनोकामना.
तुलसी मैया सुनो तुम मेरी प्रार्थना, पूरी करना हमेशा मनोकामना.